मध्ये या ठिकाणी ऊर्जा निर्माण केलेली आहे आणि आपण सर्वच काळगे साहेबांसाठी अहोरात्र झटत आहात.
विलासराव देशमुख साहेब रोज वेगवेगळ्या मतदारसंघात जात आहेत. किमान एकवीस लोकसभा मतदारसंघातलं आज त्यांना मागणी आहे की विलासराव देशमुख साहेबांचे जे चिरंजीव आहेत अमित साहेब, त्यांना तुम्ही आमच्या लोकसभेमध्ये प्रचारासाठी पाठवा. अमित साहेब रोज सकाळी लातूरच्या बाहेर आहेत. काल ते उमरग्याला होते, परवा दिवशी ते जालन्यात होते, त्याच्या आदल्या दिवशी संभाजीनगरला होते, आज ते सकाळी कोल्हापूरला होते, परवा सोलापूरला होते. आपला लातूरचा माणूस हा आज महाराष्ट्राच्या राजकारणावरती सवार करत आहे. तर येणारं आगामी नेतृत्व विलासराव देशमुख साहेबांनंतर परत अमित देशमुख साहेबाचं होणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, तुम्ही आज जेवढं काँग्रेसला मतदान कराल तेवढं अमित देशमुख साहेब महाराष्ट्राच्या नेतृत्वाच्या तेवढ्या जवळजवळ ते जातील. आज ते महाराष्ट्रभर फिरतायत. ते एक म्हण आहे की ह्याला लागू होते की घार उडते आकाशी तिचं चित्त पिलापाशी. तसं माननीय अमित विलासराव देशमुख साहेब हे सकाळी महाराष्ट्रातल्या कुठल्या तरी जिल्ह्यात असतात आणि संध्याकाळी परत कुठं असतात तर लातूरच्या आपल्या कुठल्या तरी वार्डामध्ये सभा करायला असतात. त्याच्यामुळं आज आपलं हे मतदान काँग्रेसला बळकट करणार आहे. आज आपलं हे मतदान शिवाजीराव काळगेंना मत मजबूत करणार आहे आणि आज आपलं हे मतदान महाराष्ट्रामध्ये माननीय अमित विलासराव देशमुख साहेबांना भरपूर मजबूत करणार आहे. म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, येणाऱ्या सात तारखेला आपण हाताच्या पंजासमोरचं बटन दाबावं आणि काँग्रेसला प्रचंड मतानं विजयी करावं एवढीच विनंती करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.